हाय हॅलो नमस्कार, मी तृप्ती. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपला व्हिडिओ एक खास एकदम छान अशा स्वस्तात मस्त मी शंभर रुपयाला साड्या घेतल्या. तर तुम्हाला आज मी ब्लॉगमध्ये दाखवते कशा साड्या आहेत. तर एका दिवस स्वस्तात भेटले ना माझ्या मनाला तर खूप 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 आनंद होतो, कारण की ना स्वस्तात घेण्याची मजा ही फक्त ना बायकांनाच विचारा काय असते ती. कारण एखादी गोष्ट पाचशेला असली तर ती दोनशेवर कशी आणायची ते फक्त आणि फक्त बायकांना समजतं. त्याच्यामुळे हा माझा व्हिडिओ आहे का नाही शेवटपर्यंत बघा. साड्या कशा वाटल्या ना ते पण तुम्ही मला नक्की नक्की कमेंट्समध्ये ना सांगा. तर चला तुम्हाला मी साड्या दाखवते कशा आहेत. तर मी आहे इथं यू पीमध्ये. तर यू पीमध्ये आहे का ना रोज काही ना काही दारा विकायला येत असतं. तर ना दारा विकायला काय आमचं लक्ष त्याच्यावरतीच असतं की रोज कोण ना कोण काय ना काय चप्पल घे, कुठं प्लॅस्टिकची भांडी घे, कुठं काय घे, साड्या आण, कुठं ब्लाऊज घे, कुठं काय घे. तर ना नुसतं ध्यान त्याच्यावरतीच असतं. आणि काय आलं ना आम्ही काहीसुद्धा सोडत नाही घ्यायचं. प्रत्येक गोष्ट त्यातली एक ना एक गोष्ट तर आम्ही घेतच असतो. आणि कारण की ते आम्ही महाराष्ट्राच्या तिघी चौघी जणी आहोत आणि एक आंध्र प्रदेश आहे. तर ना शंभर शंभर रुपयाला ब्लाऊज आणि शंभर रुपयाला साड्या. तर ही बघा मी घालून तुम्हाला दाखवली आज की शंभर रुपयाची साडी आहे ही. म्हणजे सूत तर इतकं छान आहे ना, एकदम कोणी म्हणणार सुद्धा नाही की ही शंभर रुपयाची साडी आहे. म्हणून म्हणलं आज चला मस्तपैकी तयार होऊन ना साडी नेसून तुम्हाला दाखवावं की शंभर रुपयाची साडी कशी आहे ते. तर ही बघा पुन्हा तुम्हाला व्हिडिओ दाखवते बघा. तर हिचं सूत तर एवढं सुंदर आहे ना, मस्त एकदम छान सूत आहे. आणि बघा डिझाईन पण किती छान आहे. आणि प्लस विशेष म्हणजे ना बॉर्डर सुद्धा आहे याला, किती खूप अट्रॅक्टिव्ह दिसते बॉर्डर. शंभर रुपयामध्ये एवढी छान साडी आहे ना, म्हणजे कुठंच नाही भेटणार तुम्हाला शंभर रुपयामध्ये. पण ना म्हणून मी शंभर रुपयामध्ये होते म्हणून तीन चार साड्या घेतलेल्या आहेत. आणि मला याचं सूत वगैरे खूप छान आवडलं, कापड खूप छान आहे. बघा तुम्हाला दुसऱ्या साड्या दाखवते, अजून दोन तीन साड्या आहेत. चला आणि छोट्या बघा ही एक घेतली आहे, मस्त छान आहे ह्याचा कलर. आणि खोलून दाखवते. ही शंभर रुपयाची साडी किती छान आहे, माझ्या आईसाठी घेतल्या ह्या साड्या. तर रोज घरात वापरायला खूप छान वाटतात त्या साड्या. आणि ही सूत बघा किती छान आहे, छान आहे साड्या ना. तर कशी वाटते बघा साडी, मस्त छान आहे. शंभर रुपये इतकं छान सूत आहे ना साड्यांचं, खूप छान सूत आहे या साड्यांचं. खूप खूप म्हणजे खूप जास्त मला आवडलं. शंभर रुपयाला काय येतंय. आणि हे बघा अजून एक आहे, सुंदर खूप मस्त घा साडी घातल्यावरती आहे, पण शंभर शंभर रुपयाची, पण लुक असं छान दिसतं ना घातल्यावरती, कारण मी ही साडी घालून खूप छान छान फोटो काढले, एकदम मस्त सिंपल. तर ही साडी तुम्हाला खोलून दाखवते. ए खाऊ नकोस रे खाली. तर हे बघा डिझाईन पण किती छान आहे याची, पूर्ण भरलेली डिझाईन आहे बघा, किती छान आहे साडी, एकदम छान दिसते घातल्यावरती. हा बघा पदर, पदर तर बघा किती छान आहे. एकदम कलरफुल साड्या ना खूप छान वाटतात. तर अशा मी तीन ते चार साड्या घेतल्या होत्या, चारशे रुपयाच्या मी चार साड्या घेतल्या होत्या. मी अजून ह्याच्यावरचं ब्लाऊज नाही शिवलं, त्याच्यामुळे मी हे काळाच ब्लाऊज यूज करते. पण मला ना मी ही साडी बाहेर पण घालून जाते कुठं जाताना. जेवढं पण मस्त स्वस्तात भेटतील ना तेवढा मनाला खूप जास्त आनंद होतोय माझ्या, तर एकदम खुश. आणि सगळ्यांना सांगू वाटतं मी शंभर रुपयाला घेतलं, मी पन्नास रुपयाला घेतलं, मी दोनशे रुपयाला घेतलं, कारण सगळ्या बायकांची सवय तीच असते की बाबा एवढ्या स्वस्तात मी काय मिळालं. ही साडी आहे ना मी कुठं पण मंदिरात जाताना किंवा बाहेर मार्केटमध्ये भाजीपाला आणायला जाताना ही मी नेसून जाते, कारण मला ही खूप छान म्हणजे खूप आवडली साडी. आणि ही साडी ही माझ्यासाठी ठेवली आणि बाकीच्या ज्या दोन साड्या आहेत ती एक मी माझ्या आई आईसाठी देईन आणि एक माझ्या सासूबाईंसाठी देईन. तर घरात काम करायचा रेग्युलर यूज करायला ना चांगल्या आहेत साड्या शंभर शंभर रुपयाच्या, म्हणून मी त्याच्यासाठी तीन साड्या घेतल्यात, एक मला आईसाठी एक आणि सासूबाईंसाठी. नाही तर युपीमध्ये ना खूप छान छान काय काय विकायला येतं, तर मस्त ना आम्ही रोज लक्ष ठेवून असतो की काय विकायला येतं काय विकायला येतं या. आणि ना काही जरी आलं ना इथं बेडशीट म्हणा, तुम्हाला सांगते चप्पल, प्लॅस्टिकच्या वस्तू काही पण घ्या, नंतर ना भाजीपाल्यापासून सगळं काही इथं विकायला येतं. त्याच्यामुळे ना बाहेर कुठं जायची जास्त गरजच पडत नाही आणि ते पण एवढ्या स्वस्तात. तर मी दाखवलेल्या साड्या तुम्हाला कशा वाटल्या आणि ही पण बघा मी वेअर केलेली साडी आहे ती कशी तुम्हाला वाटते ना नक्की मला कमेंट्स करून सांगा, कारण आजकाल शंभर रुपयामध्ये काहीच कुठेच कुठंच काही येत नाही. शंभर रुपयामध्ये तुम्हाला कुठंच एवढे छान साडी नाही भेटणार, प्लस त्याला बॉर्डर वगैरे आहे आणि सूत तर एवढं छान आहे, दिसायला तर एवढे अट्रॅक्टिव्ह दिसते ना. आता बघा माझ्याच अंगावरती किती छान दिसते सांगा, मी म्हणण्यापेक्षा ना तुम्ही मला कमेंट्स करून सांगा कशी दिसते ती साडी. तर साडी तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट्स करून सांगा आणि असेच माझे ना ब्लॉग ना नंतरचे बघायला विसरू नका. असेच तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग मी घेते येईन, काय काय घेतलं मी काय काय नाही. तर बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.